मंडळी, झी मराठीवरील पारू ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या मालिकेतील कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. पण या मालिकेवर सध्या प्रेक्षक नाराज असल्याचं दिसतंय. याचं कारणही तसंच आहे. तर पारू या मालिकेचा नुकताच एक दमदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पण या प्रोमोवर सध्या प्रेक्षक नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. कारण या प्रोमोमध्ये दामिनी ही पारूच्या भावाला म्हणजेच गणीला बेदम मारहाण करताना दिसते. त्यामुळे या प्रोमोवर सध्या नेटकरी चांगलेच भडकलेले पाहायला मिळत आहेत. तर बघूया नेटकरी या प्रोमोबद्दल काय म्हणतायत ते. या प्रोमोबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.